जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जी लोक माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करतायत आणि मी माझे अखंडित कार्य असे चालू ठेवावे यासाठी मला प्रेरणा देत आहेत, त्या सर्वांचे अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्या शरीरातील सर्व पेशी उत्तम आणि निरोगी कार्यरत आहेत. माझ्या परिश माझ्या शरीरातील सर्व पेशी उत्तम आणि निरोगी कार्यरत आहेत. जसं मी सांगितलं की माणसाचे विचार, ताणतणाव असतील, टेन्शन असेल, हे माणसाचे विचारच, मनातील विचार, डोक्यातील विचार हे शरीरावर त्याच्या परिणाम करतात. हळूहळू याचा परिणाम होत असतो आणि त्यातूनच काही आजार लागतात शरीराला. तर आधी आपलं मन प्रसन्न ठेवणे, खूप छान शांत, डोक्यात आणि मनात काहीही विचार न आणणे, जास्त त्याचा विचार न करणे, हे खरं शक्य नसतं. आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हा एक फार मोठा टास्क आहे खरं तर. प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी असा एक क्षण येतोच की त्या क्षणाला तो थोडासा ब्लँक होतो, थोडंसं त्याला तणावामधून जावं लागतं. याच्यासाठी गरीब श्रीमंत म्हणजे असा कुठलाही भेदभाव नाही. प्रत्येक थरातल्या व्यक्तीला काहीतरी ताणतणाव असतात. कोणाला कामाचं टेन्शन असतं, कोणाला अतिकामाचा ताण असतो. तर हे सगळं प्रत्येकाच्या ते शरीरावर परिणाम करतं. मग आपलं रोजचं सकारात्मक वाक्य असं हवंय की माझ्या शरीरातल्या सगळ्या पेशी, सर्व पेशी या उत्तम आहेत, निरोगी आहेत सर्व पेशी, आणि त्या छान सुरळीतपणे उत्तम प्रकारे निरोगीपणे त्या त्यांचं कार्य करत आहेत. सगळ्या पेशी त्यांचं त्यांचं काम करतायत, त्या छान आहेत, उत्तम आहेत, निरोगी आहेत. याचाच अर्थ त्या व्यक्तीला कोणतीही शारीरिक व्याधी नाही, कोणताही शारीरिक आजार नाही. ती व्यक्ती तिच्या जीवनात आनंदी आहे, सुखी आहे, समाधानी आहे आणि ती तिचं काम खूप छान चांगल्या पद्धतीने परिपूर्णतेने ती तिचे काम पूर्ण करत आहे. ती तिच्या यशाकडे, तिच्या स्वप्नाकडे, तिच्या इच्छापूर्तीकडे खूप छान चांगल्या पद्धतीने चालली आहे. हो की नाही? त्याच्यासाठी आपलं शरीर हे स्वस्थ आणि मस्त असणं खूप गरजेचं आहे. माझं जर तुम्हाला पहिलं दुसरं वाक्य आठवत असेल तर ते होच हेच होतं.
मी सांगितलं होतं रोज म्हणा, आरशात बघून रोज म्हणा, मी स्वस्थ आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे. त्यालाच अनुसरून आजचं आपलं वाक्य आहे, माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी उत्तम आणि निरोगी कार्यरत आहेत. माझे सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, तुम्ही ते आचरणात आणत असाल, तुम्ही ते स्वीकारत असाल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.